सांगलीमध्ये राहणारा एक तरुण रोजंदारीचं काम करतो. वडिलांचं निधन झालं आणि त्याचं छत्र देखील हरवलं. आई घरात एकटीच असते. आई आणि तो मुलगा दोघेही. त्यासोबत आई त्याची सारखी आजारी पडते. परंतु आई त्याची स्वामी समर्थांची प्रचंड अशी भक्त होती. आर्थिक परिस्थिती इतकी बिकट झाली की दोघांचंही जीणं मुश्किल झालं. विजेचं बिल थकायचं, घराचं भाडं देता नाही यायचं, रेशन भरायला पैसे नसायचे, इतके त्यांचे हाल चालू झाले. पण आईकडे एक आधार होता, तो म्हणजे कोण? स्वामी समर्थ महाराज. तर स्वामी समर्थ महाराजांनी कसं त्यांचं जीवन बदललं, त्यांनी कोणता एक उपाय केला, हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेव्हा आपण संकटामध्ये असतो, आपल्याला दोनच गोष्टींचा आसरा असतो. पहिली म्हणजे आपली मेहनत आणि दुसरी म्हणजे दुसरा आधार म्हणजे आपला श्रद्धा. आणि श्रद्धा ही आपली स्वामी समर्थ यांच्यावर तर कायम आहेच असणार आणि इथून पुढे कायम राहणार. आणि ज्यांची स्वामी समर्थांवर मनापासून भक्ती आहे, स्वामी त्यांना कधीही एकटे सोडत नाहीत. आज आपण ही चमत्कारिक कथा पाहणार आहोत, जी एक सत्य घटना आहे. जसं की सांगलीचा एक मुलगा होता, तो रोजंदारीचं काम करायचा. वडिलांचं निधन झालं, आईसारखी आजारी पडायला लागली आणि त्याची परिस्थिती देखील अत्यंत बिकट झाली. एके दिवशी निराश होऊन तो आईला म्हणाला, अगं आई, आता आपण संपलो, काहीच मार्ग नाही. अतिशय खचून गेला. पण आई नेहमी एकच आधार द्यायची, स्वामी समर्थ. ती रोज वेळेवर स्नान करून स्वामींच्या फोटोसमोर बसायची. अक्कलकोट स्वामी समर्थ आणि स्वामी समर्थ स्वामी समर्थ असा ती जप करत राहायची. रात्रंदिवस तिची श्रद्धा घर टिकवून होती. काही ना काही अडचणी जरी आल्या तर स्वामी त्यावरती नेहमीच मात करत असत, नेहमीच त्यांना आधार देत असत, असं प्रत्येक वेळी त्यांना जाणून येत असे. पण मुलाचं एवढं काही लक्ष नव्हतं. तो परिस्थितीने अगदीच खचून गेला होता. त्याचा स्वामींवरचा विश्वास देखील कमी होऊ लागला होता. एके दिवशी आईनं त्याला सांगितलं की उद्या गुरुवार आहे, तू काय कर, एक साधं काम कर. त्याचं काम कायम जात होतं, त्याला काम भेटत नव्हतं, घरात पैशांची अडचण होत होती. कोणत्याही ठिकाणी तो जर कामाला गेला, काही ना काही अडचणी सारख्या यायच्या. त्यामुळं आईने त्याला म्हटलं की तू एक काम कर, तू एक तेलाचा दिवा घे आणि स्वामींच्या पायाशी लाव आणि सात अशा परिक्रमा कर, बघ करून काय होतंय, स्वामींवर श्रद्धा तरी ठेव. असं म्हणून आईने त्याला एक उपाय सांगितला. त्या आठवड्यात त्या मुलाच्या कारखान्यात अचानकच बंदची नोटीस आली. कारखानाच बंद पडला. जे होतं काम तेही गेलं. त्यामुळं बँकेचे काही हप्ते होते तेही थकायला चालू झाले. फोन यायला लागले. सतत परेशान झाला. त्याने थोडे दिवस टाळाटाळ केली की स्वतःच्या परेशानीमध्येच तो परेशान झाला होता. त्यामुळं त्याला स्वामींवर काही लक्षच नव्हतं. तो इतका घाबरला आणि त्याला आईला सत्य सांगायची देखील हिंमत झाली नाही. त्यांनी रात्री त्याला एक उशिरा स्वप्न पडलं.
स्वामींच्या मठासारखं ठिकाण, तिथंच दिव्याचा उजेड आणि कुणीतरी अंगावर हात ठेवून म्हणतंय, तू जय जय रघुवीर समर्थ म्हण, संकट गळून पडेल आणि उद्या जे येणार आहे ते संधीचं तू दार उघडून ठेव आणि ती संधी तू उद्याची चुकवू नको. त्याला असं स्वप्न पडलं. तो अचानक घाबरला आणि बघतो तर आजूबाजूला कोणीच नव्हतं. तो थरथरतच उठला आणि गंधासारखा सुवास खोलीमध्ये पसरला होता आणि त्याआधी त्याला अशा गोष्टींवर कधीच विश्वास बसत नव्हता. त्याचं मात्र मन आता हललं होतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्याला कामाला जायचं होतं, काम शोधायला जायचं होतं, आई सकाळीच गेली आणि थोडीशी उदी आणून त्याच्या डोक्याला लावली, कपाळावरती लावली आणि म्हटली, आता तू कामाला जा, पण स्वामींच्या पुढे एक दिवा लावायला विसरू नको. तो खरंच देवाच्या मंदिरात गेला, स्वामी समर्थांच्या मंदिरात गेला आणि जसं त्याच्या आईने सांगितलं होतं स्वामींना त्याने नमस्कार केला. नमस्कार करून त्याच्या मनातील इच्छा स्वामींना बोलवून दाखवली आणि एक दिवा पेटवला आणि सात प्रदक्षिणा त्यांना घातल्या आणि मनोमन श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करत राहिला. आणि त्यांना एक वचन देखील दिलं की स्वामी समर्थ, मला या संकटातून बाहेर काढा. कर्जाचं डोंगर माझ्यावर झालं आहे, माझी आई आजारी पडते, आम्हाला जगण्यासाठी दुसरा कोणताच आरसा नाही आहे, त्यामुळे तुम्ही मला या संकटातून बाहेर काढा, मला चांगलं काम द्या, मी तुमची सेवा होईल तेवढी सेवा नक्की करेल. आणि काय आश्चर्य, जेव्हा तो मंदिरातून बाहेर पडला लगेच त्याला त्याचा एक जुना असा मित्र त्याला तिथे दिसला. थोडा वेळ गप्पा झाल्या, त्याहून त्याला समजलं की तो एका प्रोजेक्टवर काम करतोय आणि त्याला दोन मुलांची गरज आहे. आणि त्याने लगेच त्याला विचारलं, तू येशील का माझ्या इथे कामाला? आणि लगेच हो म्हटला आणि कामाला सुरू झाला. हेच ती घटना, हेच याच गोष्टीहून त्याला असं वाटलं की स्वामी समर्थ नक्की आहेत आणि स्वामी समर्थ आपली हाक मनापासून ऐकतात. आणि त्या दिवशीपासून तो अगदी उत्साहाने कामाला जाऊ लागला. कामही त्यानं मनापासून केलं, मेहनतीनं केलं आणि रोज स्वामींचं दर्शन देखील तो घेऊ लागला. त्याला जेवढी होईल तेवढी सेवा तो स्वामींसाठी करू लागला. आणि त्या दिवशीचा दिवस आणि आजचा दिवस, तो तेव्हापासून आजपर्यंत फक्त एवढंच म्हणतो की मी आज जे काही आहे ते फक्त स्वामींमुळे आहे. मी मेहनत तर करतोच, पण माझ्या आईची जी स्वामींवरची श्रद्धा आहे आणि स्वामी समर्थांचं माझ्या पाठीशी असलेलं बळ आहे, यामुळेच मी आज उभा आहे. आज त्याच्याकडे कोणतंही कर्ज नाही. तो त्याने स्वतः एक चांगल्या शहरामध्ये स्वतःचा एक असा फ्लॅट घेतला आहे आणि आईसोबत तो सुखी जीवन जगत आहे आणि त्याच्याकडे पैशाची देखील काहीच कमतरता नाही. ही गोष्ट आपल्याला काय शिकवते की श्रद्धा ही महत्त्वाची असते. काही आयुष्यामध्ये संकटही येतच असतात. संकटं प्रत्येकावर येतात, असं कोणीही जगात नाही ज्याला संकट येत नाही. संकट म्हणजे काय असतं? संकट म्हणजे एक परीक्षा असतं आणि स्वामी समर्थ आपल्या भक्तांची कायम परीक्षा देखील पाहत असतात. जेवढे मोठे संकट असेल तेवढं मोठं फळ मिळतं. संकटामध्ये आपण स्वामींना कसं बघतो, त्यासोबत आपण मेहनत किती करतो, आपण श्रद्धा किती दाखवतो, या सगळ्या गोष्टींचा विचार करून स्वामी आपल्याला नक्की फळ देतात. ही अगदी सत्य घटना आहे आणि हे जशाच तसं त्यांच्या तोंडून उच्चारलेले शब्द आज मी तुम्हाला सांगितलेले आहेत.
अनेक भक्त सांगतात की आईच्या अथवा कुटुंबातल्या कोणाच्या तरी स्वामींच्या पूजेसाठी ठराविक उपाय केले, जसं की गुरुवारचा उपवास पकडला, पारायण केलं किंवा गुरुवारी दिवा लावला, सात परिक्रमा केल्या किंवा स्वामींना नम्माला म्हणणं, स्वामींचा तारक मंत्राचा जप करणं, असे असंख्य जर उपाय केले त्यामुळं आमचं जीवन हे आज सुखी आहे. तर काही म्हणतात की संकट काळात जर काही काम बिघडत असेल, प्रचंड चिंतेत असाल तर उपाशी राहू नका, उपाशी किंवा चिंता घेऊ नये, किंचित प्रसाद आणि उदी घ्या आणि कार्याला जा. हे स्वामी स्वामी समर्थांच्या उपायामधला एक उपाय आहे. जसं की हा एक उपाय, वरती सांगितलेले बरेचसे उपाय, त्यासोबत कोणताही मोठा प्रश्न असो, रोजगार, घरातील आजार, आर्थिक समस्या यावर अक्कलकोट स्वामी समर्थ किंवा जय जय रघुवीर समर्थ किंवा श्री स्वामी समर्थाय नमः हा नामजप आणि ठराविक गुरुवारी स्वामींना दिवा लावणं हा उपाय देखील खूप असा प्रचंड असा उपयुक्त आहे. अशा बऱ्याचशा घटना आहेत, कथा आहेत किंवा गोष्टी आहेत ज्या भक्तांनी अनुभवल्या आहेत. तुमचेही काही अनुभव असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अनेकदा सांगितलं जातं की स्वामी समर्थ स्वप्नामध्ये दर्शन देतात आणि स्वप्नामधून विशिष्ट उपाय आणि सूचना देखील हे भक्तांना देतच असतात. पण ते कोणत्या भक्तांना देतात? ज्यांची स्वामींवर प्रचंड अशी श्रद्धा आहे त्यांनाच हे स्वामी समर्थ दर्शन देतात. अशा वेळी स्वप्नातल्या संकेताचं पालन करायचं, जसं की खास करून गुरुवारचा उपाय, मंदिरात प्रसाद वाटणं, कोणत्या तरी विशेष आणि पवित्र ठिकाणी भेट देणं इत्यादी सगळे मार्ग नक्की मिळतात आपल्याला. स्वामी आपल्याला स्वप्नात येऊन असे चमत्कार दाखवतच असतात. एखाद्याला संकटात अडकलेल्या भक्ताला स्वप्नात जा गुरुवारी मंदिरात दिवा लाव आणि गरजूंना अन्नदान कर असं म्हटलं तसं ते भक्तांनी लगेच करायला पाहिजे आणि त्याच्या दिवसभरात त्याच्या समस्या देखील सुटायला जातात. एका जगण्याची आशा हरपलेल्या भक्तानं तीन गुरुवार सलग स्वामींची सेवा केली होती. मंदिर स्वच्छता, नित्यनामजप आणि त्यानं त्याला देखील एक नवीन मित्र भेटला, त्याला नवीन संधी भेटली, घरातल्या अडचणी देखील दूर झाल्या. हे सगळ्या कथा आहेत, अनुभव आहेत, आपण एक एक करून सगळ्या या चॅनलवरती पाहणार आहोत. तुम्हाला जर ह्या सगळ्या कथा, सगळं हे सत्यवचन जर ऐकायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करायला विसरायचं नाही. धन्यवाद मंडळी.